आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
अनुसूचित जातीची उपवर्गीकरण व्हावे यासाठी मुख्यमंत्री यांना निवेदन. अनुसूचित जातीच्या आरक्षणामध्ये उपवर्गीकरण व्हावे व मातंग समाजातील लोकांना न्याय मिळावा अशा पद्धतीचे निवेदन बहुजन संघर्ष परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष व माजी आमदार राजीवजी किसनराव आवळे साहेब यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना इचलकरंजी येथे देण्यात आले. याप्रसंगी पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्री अशोक आळतेकर सर, शिरोळ तालुका मातंग समाज संघटनेचे अध्यक्ष संदीप बिरनगे, शिरोळ तालुका मातंग समाज संघटनेचे सचिव उमेश गोविंद आवळे व श्री ललित नवनाळे उपस्थित होते व इतर शिरोळ तालुक्यातील संघटनेचे कार्यकर्ते उपस्थित होते.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.